नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बेबी फूडबद्दल बोलणार आहोत, जे आपण घरात तयार केलेले आहेत, जे आपण स्वतः काळजी घेऊन सगळं व्यवस्थित बनवून हवाबंद डब्यामध्ये ठेवलेलं असतं आणि त्याच्यापासून आपल्याला पाहिजे तेव्हा आपण घेऊन ते बनवणार आहोत. आणि एका वेळेला काय द्यायचं हे खूप आपल्या बाळाला देण्याबद्दल आपल्याला टेन्शन असतं आणि आपण हे जर सगळं एकत्र तयार करून ठेवलं तर आपल्याला अगदी लगेच घेऊन बनवून त्याला बाळाला द्यायला बरं पडतं. आणि म्हणून आपण हे सगळं एकत्र सगळं एकाच व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत की कशापासून काय बनवलेलं आहे आणि ते कसं बनवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे बाजारातून सॅरेलॅक आणतो किंवा बेबी फूड आणतो ते कसे बनवलेले आहेत आहे, त्याच्यात काय ॲड केलेलं आहे, आपल्या बाळाला काय आवडत आहे किंवा त्याला कशापासून ॲलर्जी आहे, ते आपण जर स्वतः बनवलं तर आपण ते तेवढं त्याच्यापासून बाजूला राहू शकतो, पण जे त्यांनी बनवलेलं आहे ते आपल्याला द्यावंच लागतं. म्हणून आपल्या बाळाला काय आवडतं आणि काय कशापासून ॲलर्जी आहे हे बघून जर आपण त्या गोष्टी अवॉइड करून बनवल्या तर आपल्याला ते सोपं पडेल आणि आपल्या बाळाला त्रासही होणार नाही. अजून एक गोष्ट म्हणजे जे आपण बाजारातून बेबी फूड आणतो, सेरेलॅक आणतो, ते प्रिझर्वेटिव्ह असतात, कारण ते टिकवण्यासाठी त्यांना ते करावं लागतं आणि त्यामुळे आपल्या बाळाला त्रास होऊ शकतो. कारण ते अन्न दिल्यामुळे बाळाला कुठे ना कुठं काहीतरी त्रास होणारच आहे, कारण ते काही घरी बनवलेलं नाही आहे किंवा ते किती स्वच्छता किती हायजीन पाळलेले आहे हे पण आपल्याला माहीत नसतं. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही नाचणी मी इथे घेतलेली आहे, ज्याला आपण रागी असं म्हणू शकतो हिंदीमध्ये, कोणी रागी म्हणतं, आपण मराठीमध्ये त्याला नाचणी असं म्हणतो. ही नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची आणि तिला मोड, मटकीला जसं मोड आणतो आपण तशी मोड आणायची. मोड आणून एका कपड्यात बांधून फॅन खाली वाळवून घ्यायची आणि त्याचं पावडर बनवून घ्यायचं. जे के पावडर हे असं बनतं. हे पावडर आपण एका हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे त्याची आपण नाचणीची खीर बनवू शकतो. या नाचणीची खीर मी स्पेशल एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, तो व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुम्हाला ती नाचणीची खीर कशी करायची तयार आणि बाळाला कशी द्यायची ती पण कळेल. दुसरं म्हणजे हे आहेत मखाने. हे मखाने आपण बाजारातून आणल्यानंतर थोडेसे असे नरम पडलेले असतात, ते आपल्या आपण एका बाउलमध्ये घेऊन, एका भांड्यामध्ये घेऊन चांगले रोस्ट करून घ्यायचे असतात, फ्राय करून घ्यायचे असतात. आणि त्याच्यामध्ये आपण ही जी ड्रायफ्रूटची पावडर आहे ती घरी बनवून ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता आपल्याला जे पाहिजे ते टाकू शकतो. खारीक मेन म्हणजे, कारण बाळाला आपण दोन वर्षापर्यंत किंवा दीड वर्षापर्यंत गूळ किंवा साखर ॲड करत नाही. थोडंसं गोड लागण्यासाठी आपण ही पावडर बनवून ठेवलेली असते, त्याच्यामध्ये आपण कुठलेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतो, पण मेन म्हणजे खारीक ही ॲडच करायची असते, म्हणजे खारक्याने गोडवा येतो आणि बाळ आवडीने खातं. हे दोन्ही मिक्स हे पावडर करून ठेवून हे दोन्ही मिक्स करून दुधामध्ये खीर बनवली तर बाळाला खूप छान अशी चव येते आणि खातं. हा एक वेळचा प्रश्न सुटतो. तिसरं म्हणजे हे मी इथं घेतलेले आहे याची पावडर बनवलेली ही अशी तयार होते. ही आपण कुठेही बाहेर जाताना वगैरे वापरू शकतो. नुसतं पा कोमट पाण्यामध्ये मिक्स करून बाळाला पाजलं तरी पण चालतं, कारण त्याच्यात जास्त काही मिक्स नाही आहे, फक्त मखाना आणि ड्रायफ्रूट पावडर आहे, त्यामुळे आपण ती तशी देऊ शकतो न शिजवता. तिसरी म्हणजे ही आपण इथे डाळ तांदळाची पावडर घेतलेली आहे. ही डाळ तांदळाचं पावडर म्हणजे मी एक वाटी डाळ घेत तांदूळ घेतले होते, त्याच्यात दोन चमचे पोहे खायचे दोन चमचे मुगाची डाळ घेऊन स्वच्छ धुवून घेतले होतं आणि फॅनखाली वाळवून कढईमध्ये गरम करून घेतला, म्हणजे त्याच्यामध्ये जो मॉइश्चराईज आहे ते कमी व्हायला मदत होतं आणि चांगली कोरडी अशी पावडर तयार होते आणि ती हवाबंद डब्यामध्ये आपण ठेवू शकतो. ही बनवताना पाणी गरम करून घ्यायचं एका पॉटमध्ये, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आणि थोडंसं मीठ ॲड करा. जर आपलं बाळ एक दीड वर्षाचं असेल तर घट्ट असं बनवू शकतो. सिक्स मंथ बेबी असेल तर मीठ अवॉइड करायचं, कारण आपण बाळाला मीठ मीठ देत नसतो. अशाच प्रकारे हे आपण हे सगळे रेसिपीज एकदाच हे पावडर सगळे जर तयार करून घेतलं तर आपल्याला बाळाला द्यायला पण खूप असं सोपं पडेल आणि आपलाही वेळ वाचेल. ही नाचणी नाचणी आहे, त्याचं हे पावडर बनलेलं आहे. हे मखाने आहेत, मखाण्यापासून मी ही जी पावडर आहे ही पावडर तयार करून घेतली ही मखाण्याची. आणि हे ड्रायफ्रूट आहे, ड्रायफ्रूटची पावडर पण तयार करून ठेवलेली आहे. आणि हे डाळ तांदळाचं आहे, डाळ तांदळाची पावडर पण तयार करून घेतली. हे सगळे तीनही प्रोडक्ट्स मी एक साथ तुम्हाला दाखवलेले आहेत, मी जे होममेड केलेले आहेत तयार. आणि ते बाळाला मी सकाळी नाचणीचं देते, दुपारी डाळ तांदळाचं देते आणि संध्याकाळी झोपताना वगैरे रात्री मखाण्याची खीर बनवून देते. म्हणजे बाळाला सगळ्या प्रकारचं प्रोटीन, विटॅमिन, पौष्टिक जे काही आहार आहे बाळाला जायला पाहिजे पोटामध्ये तर सगळा मिळतो आणि आपल्यालाही मनाला समाधान राहतं की मी माझ्या बाळाला सगळं घरी बनवून दिलेलं आहे आणि याचा त्याच्या पोटाला किंवा त्याच्या पचनाला किंवा त्याच्या शरीराला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, हे आपल्या मनाला समाधान असतं. आणि तुम्ही जर वर्किंग वुमेन असाल तर सुट्टीच्या दिवशी तुम्ही हे सगळं एकत्र बनवू श बनवून ठेवू शकता. आणि जर तुमच्या बाळाला सांभाळायला कोणी असेल किंवा एखादी मेड असेल तर ती काय देत आहे, किती प्रमाणात खाऊ घालत आहे याचंही टेन्शन तुम्हाला राहणार नाही आणि बाळाला असा पौष्टिक आहार मिळेल आणि आपल्यालाही मनाला समाधान होईल, बाळाच्याही शारीरिक आणि बौद्धिक डेव्हलपमेंट हे व्यवस्थित होईल. हे जर तुम्हाला सगळे माझ्या रेसिपी बघायचे असेल तर माझे व्हिडिओ जरूर पहा. मी सगळ्या रेसिपी करून दाखवलेल्या आहेत, बाळाला कशा खाऊ घालायच्या त्या करून दाखवलेल्या आहेत. असेच नवे मी व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.